पप्पा पप्पा काल मामा नवीन गाडी घेतली.
हा, काय बोलतो? अरे वा, अरे बापरे, लईच भारी गाडी घेतली.
मोठ लगेच नाही पिळायची, नंतर तुला शिकवतो. थांब.
कोणती गाडी?
ही चेतक.
चेतक.
हा, ईव्ही.
केवढ्याला प- बसली?
एक पस्तीस.
एक पस्तीस.
हम्म.
पेट्रोलची का?
नाही, चार्जिंग.
हा, चार्जिंग कुठे लावायची ती?
हा, हे पाठीमागे येईल त्याला, हे खालावं लागत, चार्जर आहे त्याच्यात.
अच्छा, तर मित्रांनो हे बघा, राहुलने घेतली, माऊलीच्या मामाने गाडी घेतली बरं का. ही चेतक इलेक्ट्रॉनिक गाडी आहे. काय ॲव्हरेज देती?
एकदा चार्जिंग केली ना, चार तास चार्जिंग करायची, एकशे तीस किलोमीटर जाती.
पेड भेटत.
एकशे तीस किलोमीटर.
खायचे का पेढा?
धरा पेढा, पेढा घ्या तुम्हाला.
भारी. तर मित्रांनो या पेढे खायला बघा. आपल्याला घ्यायची गाडी अशी?
घरी घ्या बाई. नाही टाकली हातात.
ऐक ना, गाडी गाडी कोणता ठोकला ना, मग नवीन घ्यायची.
हा, नवी गाडी घ्यायची.
हम्म ठोकल्या ठोकल्या
कोण कोणती गाडी ठोकल्यावर?
कोणत्या बी.
पेढी गेली का ती सगळं?
ते वडेल राहते.
गाडीला शिकित होता अशी भारी.
इथं तुला वावळणी टाकली नव्हती हातात.
राहुलने दिली ओवाळणी.
येऊ का मग?
शंभर रुपयाचा फायदा झाला घर बसल्या.
घरी वळवतो आता. हे बाय इकडे
हा
मस्त गाडी सोपी आहे ना.
पप्पा, हे बघ, ती नुसती चावी स्विच चालू केला, मूठ पिळली अशी नाही,
बाप्पा त्याला घातला ना घातला ना.
हा हा
स्टँडवर केलं, चावी पिळ दिली, बरोबर?
हा हम्म.
दाखव खरंच कशी.
चावी दिली का, हा क्लच दाबायचा, हा डी दाबायचा, इथं इथं डी आहे.
हा हा हम्म.
हा डी दाबला का इथं डी आला का ड्राईव्ह.
हा. अरे त्याला आवाज आहे नाही, काहीच नाही.
आवाजच नाही. हा.
आणि ती जुनी गाडी,
ती दिली, एक्सचेंज केली.
ती पल्सर गाडी दिली का?
बाबा, मला बी शिकवायची.
तिचे एक लाख रुपये धरले, वरचे कॅश दिले.
हा. अच्छा, म्हणजे कॅशच घेऊन आला.
ती पेट्रोलला परवडत नव्हती पल्सर, मग ही बरी आहे चार्जिंग.
हा,
त्या पोरीला शिकून घ्या ती वाया गाया जाते.
मस्त गाडी आहे एकदम.
येते मग मी पडेल गाडीवर नाही बा, अख्खं तोंड बिंड फोडून गेले.
धर, हे बघ, हा, बसून घे पहिले, बसून बसून घे, बसून घे, बसून हा, सोड.
तर आता मित्रांनो वैदेही गाडी चालवणार आहे. तर बघा, हे गाडीचं नाव आहे या ठिकाणी चेतक. बजाजची गाडी आहे.
हा. बसून घे, बस. हा, पाय पुरले का? हा हा.
हम्म.
बॅले बॅलन्सिंग बॅलन्सिंग जमतं ना?
अरे नाही नाही, मी तर- घाबरू नको, थांब. हा, असं.
आता जमल सगळं, पण अजून काय चालवेल नाही.
हा, एक मिनिट. हा, हे सोड, एवढी पिळायची नाही, हे सोड, एवढी
लय दिवस झाले, सात वर्ष झाले चालत मला.
हम्म.
पिळायचं नाही. चावी चालू कर.
सात वर्ष झाले अजून गाडी चालवेल नाही.
हा, हे दाबून धर, जोरात दाब, मोठ दोन्ही हाताने दाबलं का?
हा
हे डी दाब, डी डी पिळायचं.
हा सोडा.
हे सोड, एकदम हळूहळू. हा, हे सोड, हे सोडून दे.
आधी तुम्ही स्पीड ब्रेकर वरून घ्या ना पुढं.
चल बस, नीट नीट बस, नीट बस, वर बसून घे नीट, एकदम हळूहळू, खूप पिळू नको हा, कशी बी. हे हे सोड ना, असं हात नीट सरळ धर ना, सरळ धर ना हात.
तर मित्रांनो बघा, गाडीचा आवाज सुद्धा येत नाही, इतकी स्मूथ आहे.
रोड रस्ते कळेल मला, तुम्ही बरोबर शिकवलं.
चालव चालव हळू.
तर माऊलीचंही चाललंय की पप्पा अशीच गाडी घ्या म्हणून. हे बघा माऊली इकडेच आहे.
<laughs> माऊली, आपल्याला घ्यायची ना अशी गाडी आता?
ही दोन्ही गाडी आहे ना आपली, देऊन टाकायची, तीन नवीन घ्यायची.
आम्ही कोणत्या कलरची घेऊ ते सांगा आधी.
व्हाईट.
व्हाईट घेऊ ना?
हा.
एक ब्लॅक आणि एक व्हाईट.
नाही नाही, एक एकच घ्या, ब्लॅक.
आता तुम्ही ब्लॅक घेतली ना?
मग सांगून त्यांची ब्लॅक व्हाईट आहे ना.
मग आता आम्ही कोणती घेऊ?
ब्लू.
बर चला, ब्ल्यू घेऊ. तर मित्रांनो, वैदिनीने अक्षरशः ऊसामध्ये गाडी घातली असती आता. खूप वाचली माहिती का, राहुलने पाठीमागून पकडलं, नाहीतर नव्या गाडीचा सत्यानाश झाला असता. कारण की जरा पाट आहे या ठिकाणी, त्या पाटामध्ये दगड पण आहे बाजूबाजूने.
अजून पहिल्यांदाच आहे.
एवढी नको पिळू.
हळू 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 स्मूथ चालव एकदम.
जमल हळूहळू, पण मग या काही नाही एवढं जमणार.
हा, हळूहळू चालवायची, एकदम स्पीड नाही पकडायचा.
काय करू? यो
पप्पा, मी बी बसा, मी
ए थांब.
डायरेक्ट मध्ये येते बाबा, पोरा डायरेक्ट आडे येऊन जाते.
बी.
धर.
लागली तनू रडायला. पळा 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 पळा.